आता आम्ही यांना कचका मला सांगतो, आम्हाला वाटलं होतं संतोष भैयाच्या नंतर हे सुधारतील, पण हे सुधारले नाही.
कोण आहे पाठीमागे? यांच्या पाठीमागे कोण आहे?
तुमची टोळी केवढी घे आणि किती घे, एकाच दिवसात काटा वाजत होत का नाही बघा यांचं.
जरांगे पाटील यांचं आक्रमक होणं आणि मुंडे टोळीचा काटा काढण्याची भाषा करणं याला कारणही तसंच आहे. मी तर फक्त भांडण बघायला थांबलो होतो, पण माझ्यावरच संकट कोसळलं असं म्हणणारा शिवराज दिवटे सध्या अंबाजोगाईच्या हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी दोन हात करत पडलाय. शिवराज दिवटे हा तरुण जलालपूरला सप्ताहाच्या जेवणासाठी गेला होता. जेवण झालं, तिथे काहीतरी बाचाबाची झाली आणि कर्टसी म्हणून तो थांबला. त्यानंतर पेट्रोल पंपाजवळ एक दोन नव्हे तर तब्बल 5 गाड्यांमधून आलेल्या टोळक्यानं रस्ता अडवून शिवराजवर हल्ला चढवला. गाडीतून जबरदस्तीनं उचलून रत्नेश्वर डोंगरावर नेलं आणि बांबू, लाकूड, लोखंडी रॉड, कत्ती, अगदी बाटली सुद्धा डोक्यात फोडण्याचा प्रयत्न केला. याचा संतोष देशमुख पार्ट 2 करायचा आहे, सोडायचं नाही. सगळे गांजामध्ये धुंद होते आणि हल्ला इतका अमानुष होता की दोन माणसं जर थांबून बघितली नसती तर आज तो जिवंत नसता. आता मराठा समाज कमालीचा आक्रमक झालाय. यात एंट्री घेतलीये ती manoj jarange पाटलांनी. आता गुंडांचा माज उतरवावा लागेल. इथून पुढे मी कमी बोलणार, जास्त काम करणार असा इशारा त्यांनी दिलाय.
सुधारायची संधी दिली पण हे सुधारले नाही. यांना वाटतं आमच्यातले ताकद आहे, आमच्यातले माज आहे. आता आम्ही यांना कचका आता बोलायचं कमी आता काम करायचं.
कोण आहे पाठीमागे? यांच्या पाठीमागे कोण आहे पाटील? यांच्या पाठीमागे कोण आहे नेमका? यांच्या पाठीमागे कोण आहे नेमका? या टोळीच्या पाठीमागे कोण आहे?
सांगितलं तुम्हाला, आता बोलायचं कमी, आता करायचं जास्त.
असं वाटतं का आपल्याला दादा, असं आपल्याला वाटतं का की पालकमंत्र्यांचा वचक म्हणजे पकड कमजोर झाली आहे असं वाटतं का जिल्ह्यावर?
आणि पकड होती का? पकडच नाही त्यांजवळ. नुसते चिमटे, नुसते चिमटे, पकडी फिकडी नाही.
उद्या अजितदादांचा दौरा आहे.
पकड जर असती तर पहिले आरोपी संतोष भायाच्या प्रकरणातले सुटलेच नसते. 6 आरोपी कसं काय नाही झाले? ते जर झाले असते तर हे लोकांना, आमच्या समाजाच्या लोकांना बघावं लागलं नसतं. म्हणून आम्हाला असं वाटलं होतं हे सुधारतील, कारण आम्ही सांगितलं होतं याच्यानंतर तुमच्या टोळीला कृत्य करायचं थांबायचं, दोघांनी पण सांगा. मला वाटतं बहुतेक सांगितलं नाही त्यांनी, मोकाट सोडले असा अंदाज दिसतोय. आता मोकाटाचा बंदोबस्त कसा करायचा ना मराठ्यांच्या अवलादीला माहिती. फक्त आम्ही एकदा सांगतो त्यांना, आता आमच्या लोकांना, कारण त्यांनी आम्हाला उद्या म्हणून नाही काय विदारक आणि भयानक परिस्थिती झाली, डोळ्यानं बघू सुद्धा नाही, कारण तितकं वाईट आम्ही करू शकतो. हे मारीत राहते आणि आम्ही नुसतं भेटत राहायचं, त्याच्यापेक्षा नायनाट केलेला बरा. 100-200 आमचे मोठाले घराणे त्यांच्या कानावर एकदा टाकावं, कारण उद्या त्यांनी म्हणूनही तुम्ही इतकं बेकार पाऊल उचललं, कारण हे चिमूट भरेत आम्हाला माहिती आहे. राज्यात एकाच दिवसात काटा वाजत होता आम्ही यांचा, यांना थांबायचं सुधारायला संधी दिलती, हे सुधारले नाहीत. ह्या पावलाशिवाय पर्याय नाही. त्यांच्या दोन्ही लोकांना मी सांगितलं होतं की दोघंही तुमच्या लोकांना समजून सांगा, असे कृत्य करू नका, पण बहुतेक त्यांनी मोकाट सोडले. याचा अर्थ संपून घ्यायचं दिसतंय. आम्ही पण काही जण संपवायला तयार आहेत, त्याला नाविलाज आमचा. हे टोकाचे शब्द मी कधी वापरत नाही, पण मला जाणीवपूर्वक वापरावं लागतं, कारण आमचे लेकरं मरायला लागले ती बाप रडतोय.
आतमध्ये ढसा ढसा रडतोय त्या पोरांना उठता सुद्धा येणार. इतक्या क्रूर तुम्ही हत्या जर घडवून आणणार असली तर तुमच्या ह्या सुळसुळाटाचा नायनाट आम्हाला करावा लागणार आहे. फक्त भीषण परिस्थिती आधीच होऊ नये, भयावह खूपच विदारक परिस्थिती झाली हो, डोळ्याने बघवत सुद्धा नाही असं आमच्या काही लोकांना वाटू नये म्हणून त्यांच्या कानावर आम्हाला टाकणं एकदा गरजेचं आहे मला वाटलं. म्हणून सांगतो, आम्हाला वाटलं होतं संतोष भैयाच्या नंतर हे सुधरतील, पण हे सुधरले नाही. होऊन जाऊ द्या, तर होऊन जाणार आहे आता. फक्त मला एकदा आमच्या प्रतिष्ठित लोकांना सांगू द्या आणि बघूच राज्यात किती येतं, तुमची टोळी केवढी घे आणि किती घे, एकाच दिवसात काटा वाजवतो का नाही बघा यांचं.
Bureau report, Maharashtra news 24.